नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतातील अनेकांना बाईक रायडिंग करण्याची फार आवड असते. ते आपल्या बाईकवरून भारतभर भ्रमण करताना दिसतात. याच दृष्टीने ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची. जर का तुम्हाला रायडिंग करण्याची आवड असेल आणि तुम्ही त्यासाठी एखादी बाईक घेण्याचा विचार करत असाल तर आज आपण तीन लाख रुपयांच्या आतमध्ये मिळणाऱ्या बाईक्सबद्दल जाणून घेऊयात. Honda C B three hundred R, T V S Apache R T R, Triumph Scrambler four hundred X, K T M three ninety Adventure X या बाईक्स खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. जेणेकरून या बाईक्स तुम्ही तीन लाखांच्या आतमध्ये देखील खरेदी करू शकता आणि तुम्हाला रायडिंगची आवड असल्यामुळे तुम्ही त्याचा देखील आनंद घेऊ शकता. हिरो या लोकप्रिय वाहन कंपनीने भारतात एक नवीन बाईक लॉन्च केली आहे. कंपनीने हिरो मावरिक ही बाईक भारतात लॉन्च केली आहे. ग्राहकांना या बाईकचे बुकिंग देखील सुरू झाले आहे. हिरो कंपनीची ही फ्लॅगशिप बाईक तीन व्हेरियंटमध्ये लॉन्च करण्यात आली आहे. कंपनीने हे मॉडेल एक लाख नव्याण्णव हजार रुपयांमध्ये भारतात लॉन्च केलं आहे. तिन्ही व्हेरियंटची किंमत मात्र थोडी वेगवेगळी असेल. ही बाईक ग्राहकांना पाच रंगांमध्ये खरेदी करता येऊ शकते. तर तिसरी महत्त्वाची बातमी अशी आहे की बी वाय डी वाहन कंपनी लवकरच बाजारपेठेत आपली सील सेडान कार लॉन्च करणार आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार हे upcoming sedan dual motor model सातशे किमी इतकी रेंज देऊ शकतं. ही सेडान हुंदाईच्या आयकॉनिक फाईव्हशी स्पर्धा करेल. हे मॉडेल लवकरच भारतात लॉन्च होणार आहे. पाच मार्च रोजी हे मॉडेल भारतात लॉन्च होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मंडळी, या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या पुन्हा एकदा भेटूया ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.